नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि आपण बोराळा या गावी आलेलो आहोत आणि बोराळा या गावाचे शेतकरी शेतात आहेत. शेतकऱ्यांनी या शेतामध्ये मका या पिकाची लागवड केलेली आहे. हे बघा मका, भरपूर असा मका आहे. हे पूर्ण क्षेत्रामध्ये मका आहे. हे बघा मका. या मक्यावर आज भाऊच्या सांगण्यानुसार आठ दिवस झाले स्प्रे करून. भाऊनी या मक्यावर स्प्रेमध्ये सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जे चवीला अतिशय कडू औषध येते कंट्रोलर, दीड लाख पॉवरवालं ते कंट्रोलर घेतलेलं आहे पोंगे भरणीसाठी. आणि दुसरं प्रोडक्ट भाऊनं दुसरं प्रोडक्ट कोणतं घेतलं भाऊ तुम्ही?
सिल्फीट सिल्फीट चाळीस ग्राम.
सिलपीठ चाळीस ग्रॅम सिलपीठ घेतलेला आहे. सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जो सिलिका आहे ते ऐंशी पर्सेंट हे जे हेच प्रोडक्ट आहे सिलपीठ, हे सिलपीठ घेतलेलं आहे चाळीस ग्रॅम. सोबत हे दुसरं प्रोडक्ट घेतलेलं आहे भाऊनी कंट्रोलर पंचवीस मिली, अतिशय चवीला कडू औषध. या दोन औषधाच्या फवारण्या याच्यावर केलेल्या आहे. तर फवारणी करून आठ दिवस झालेले आहे. आज रोजी मक्याची क्वालिटी बघा कशी आहे. पहिले आपण शेतकऱ्यांकडून परिचय घेऊ आणि शेतकऱ्यांना विचारू आपल्या प्रोडक्टचे कशा प्रकारे त्यांना रिझल्ट मिळाले मक्यावरती. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भाऊ सर्वप्रथम तुमचं नाव सांगा,
माझे नाव वैभव उल्हासराव सांगळे, मुक्काम पोस्ट एरंडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
मोबाईल नंबर सांगा. बरं भाऊ, तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जे दोन प्रोडक्ट वापरले, कंट्रोलर आणि सिल्फीट, याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले तुमच्या मक्यावरती?
बर, सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आठ दिवस झाले मका पिकावरती सिल्फीट आणि आपलं कडू कंट्रोलर या दोन याचा स्प्रे घेतला.
हम्म, हम्म. कंट्रोलर
आज आठ दिवसानंतर ही मला याचे अतिशय चांगले रिझल्ट आणखीनही जे मका पिकामध्ये जे पोंगटा आहे हा आपण पाहू शकतो, याच्यामध्ये पोंगट्याची क्वालिटी एकदम बढी आहे.
आज हां
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आळी <clears throat> याच्यामध्ये अंडकोश वगैरे काही दिसत नाही आहे, आळीचं प्रमाण दिसत नाही आहे, फ्रेश पोंगटा दिसत आहे माझा.
बरं, तर तुम्हाला या दोन प्रोडक्टचे खूप छान रिझल्ट मिळालेले आहे.
हो, शंभर टक्के मी अं, सांगू इच्छितो आणखी शेतकऱ्यांना की सर्वांनी या दोन प्रोडक्ट तुम्ही कोणत्याही पिकावरती घेऊ शकता.
हम्म.
आज मी मका पिकावरती घेतले तर मला याचा चांगला रिझल्ट आलेला आहे.
चांगले रिझल्ट आले ना?
हो, कंट्रोलरमुळं मी आज जे मका पिकावरती आळीचा खूप प्रादुर्भाव होत असतो, आळी खूप पडत असते याच्यावर.
कंट्रोलर अंडीनाशक आहे. कंट्रोलर पोंग्यामध्ये गेल्याच्या नंतर अंडी पूर्ण नष्ट होते, त्यामुळे तुमचा मका आता पण एकदम फ्रेश आहे.
हा हा हो
हे बघा, हे बघा पोंगे,
हो.
आणि सिल्पीटमुळे बी थोडंसं सर मला पानाची साईज वाढल्यासारखी वाटत आहे, पानाची चकाकी दिसत आहे.
हे बघा, पानाची सिल्पीटमुळे पानाची साईज बघा. सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जो सिल्पीट आहे, सिलिका ऐंशी पर्सेंट त्याची फवारणी याच्यावर केलेली आहे. सिलिकामुळे पानावरती लेअर तयार झालेली आहे बघा आहे, आणि ग्रीनरी वाढलेली आहे. पानाची चवडी बघा कशी झालेली आहे मकाची, आणि एकदम पोंगा बघा कसा फ्रेश. अशा प्रकारे सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं कंट्रोलर आणि सिल्पीट या दोन प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला डोळ्यासमोर दिसत आहे आणि आपण शेतकऱ्याच्या तोंडून पण त्यांचे अनुभव ऐकले. भाऊ, तुम्ही इतर शेतकऱ्यांना, जो मका पेरणारे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आपल्या दोन प्रोडक्टबद्दल काय सांगाल?
माझं एवढंच मत राहील त्यांना की आज मी हे घेऊन मी आनंदी आहे, खुश आहे. मला याचे चांगल्या प्रकारे रिझल्ट आले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बी एकदा तुमच्या पिकावरती याचे रिझल्ट तुम्ही घेऊन बघा. शंभर टक्के तुम्ही याच्यातनी पॉझिटिव्ह राहसाल, तुम्हाला चांगले रिझल्ट येतील.
बरं,
बस एवढंच, धन्यवाद.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. नमस्कार.